हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या या ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सर्वजण? मस्त आणि मजेत. तर यार सकाळ माझ्या सकाळ म्हणजे अं, सकाळ सकाळ माझ्या संग एक पचकाच झालं आणि असल्या थंडीत अं, पचका झालं. काय झालं, लवकर उठलो, कॉलेजला वगैरे गेलो, थंडी वगैरे वाजत होती आणि कॉलेजमध्ये जाऊन समजलं की आपल्याला आज कॉलेजच नाही, अकरावीला सुट्टी होती आज. <laughs> असला मोठा पचका झाला यार माझ्या संग. अं, म्हणलं तुमच्यासोबत शेअर करावं. बरं चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. आणखीन आमच्या शेळीला पिल्लू झाले आहे छोटे छोटे तीन, मी तुम्हाला दाखवतो बाहेर आहेत ते. तर चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. आणि आपलं आपले शॉर्ट कसे वाटतो. पण आज कॉलेजला जाऊन आलो फ्री आणि थंड वगैरे खूप सुटले, थोडीशी आ- आजार वगैरे पडली, थोडा सर्दी वगैरे थोडी झाली. आणि आज- आज लवकर आलो आणि दोन चार रील्स आणि दोन चार शॉर्ट बघ बनवून टाकल्या. तर कालच्या दोन होत्या आणि आजच्या तर कशा वाटल्या ते नक्की कॉमेंट करून सांगा. आणि तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो केलं आहे का नाही ते नक्की कॉमेंट करून सांगा. आणि माझी इंस्टाग्रामची मी I D इथं खाली देत आहे, तर जाऊन केलं नसेल फॉलो तर नक्की करा. आणि माझ्या चॅनलमध्ये पण लिंक आहे, तिथं पण मी देतो, डिस्क्रिप्शनमध्ये पण देतो. तर जाऊन लवकर मला फॉलो करा. आणि माझ्या इंस्टाग्रामच्या रील्स वेगळ्या असतात, यूट्यूबच्या रील शॉर्ट वेगळ्या असतात. तर इंस्टाग्रामच्या रील्स कशा आहेत, आवडल्या तर नक्की like share like share follow करा. तर चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. तुम्हाला शेळीचे आमच्या पिल्लं दाखवतो, खूप गोंडस आणि अं, भ- बारकी बारकी झाली आहे. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा. मित्रांनो आजचं वातावरण पण कसं आहे थंडीचं, म्हणजे थोडी गार हवा वगैरे सुटलेली आहे. इकडे बघू शकता तुम्ही, हे इथं हे आम्ही आणून टाकलं आहे ऊस, ते हालतो त्यावरून कळलं असं गार गार वार सुटला आहे आज मस्तपैकी. तर चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. मित्रांनो, कसे आहेत गोंडस पिल्लं अजून शेण आता शिक झालेले आहेत बघा, दोन तीन झालेले आहेत इथे काही. आणखीन इकडे एक बसलंय बघा कसं अ, असं बसलं आहे मस्तपैकी गोंडस. आणि शेळी बघा अ, ला मायच खरं खूप असते. आणि बघा किती क्यूट असं दिसत आहे. हाय, स्वागत है आपका दुनिया में. बसलेला आहे तो गोंडस, बघा कसं दिसतंय. मला नक्की कॉमेंट करून सांगा कशी दिसत आहेत गोंडस पिल्ल. इथे काय आहे, ह्याच्या कानाला पांढरं वगैरे अं, झालेला आहे, ह्याचा कान असा पांढरा झालेला आहे बघा. तर चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. कसे वाटले आमच्या शेळीचे गोंडस पिल्ल? ते मित्रांनो आमच्या शेळीचे गोंडस पिल्ल ओरडत आहे, कारण की आत्ताशी त्यांचा जन्म झालेला आहे. तर चला तुम्ही ब्लॉग, मला वाटते अजून काही कॉन्टॅक्ट नाही माझ्याकडे, त्यामुळं ब्लॉग इथंच आपण एंड करू. मला फक्त एवढंच सांगायचं होतं. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला लाईक कमेंट शेअर करून नक्की सांगा आणि आपले शॉर्ट गेली बघत चला. Okay bye.